महाविकास आघाडीने मला उमेदवारी दिल्याबद्दल धन्यवाद. महाविकास आघाडीने दिलेल्या संधीचे भविष्यात नक्कीच सोने करून दाखवेल व महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाने ठेवलेला विश्वास असाच कायम ठेवेल व अनेक केलेल्या विकास कामांचा फायदा या येणाऱ्या लोकसभेत होईल, असं वक्तव्य रश्मी बर्वे यांनी केलंय.
महाविकास आघाडीने एक सर्वसामान्य अनुसूचित समाजातील महिलेला प्राधान्य दिलं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक रश्मी बर्वेला जी उमेदवारी दिलेली आहे, महाविकास आघाडीचा मनापासून धन्यवाद करते. आदरणीय काँग्रेसच्या आमच्या नेत्या आदरणीय आमच्या सोनिया गांधी मॅडम, आमचे राहुल गांधीजी, राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी, आमचे उद्धव ठाकरे गटाचे माननीय माननीय उद्धव ठाकरे साहेब, आमचे माननीय पवार साहेब, हे महाविकास आघाडीने जी संधी दिलेली आहे त्या संधीचा नक्कीच भविष्यामध्ये सोनं करून दाखवेल. एक विश्वास जो महाविकास आघाडीने आणि पक्षाने जो दिलेला आहे या पक्ष या विश्वासाला आम्ही सातत्याने कायम राहू.
गेल्या काही दिवसांमध्ये जे तुमच्या नावावर जे होतं जात प्रमाणपत्रावर एक मोठा हे झाला होता, वाद झालेला होता, काय सांगा?
जो काही प्रकार घडला यामध्ये आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल की हेतू परस्पर एका महिलेची बदनामी कशी व्हावी, एका महिलेचं नाव कसं मलिन व्हावं आणि ज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जेव्हा काँग्रेसची सत्ता होती, आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला दोन हजार वीस मध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून अनुसूचित समाजाची महिला म्हणून मी चुनाव लढला आणि त्यामध्ये अध्यक्षपद मी त्यामध्ये भूषविलं, तेव्हा असा कुठल्याही प्रकारचा मुद्दा उपस्थित झाला नाही. नेमका लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा आपल्या सगळ्यांसमोर येतोय, तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं षडयंत्र जे आहे ते विरोधांनी केलेलं आहे, पण न्यायदेवतेवर आम्हाला विश्वास आहे. न्यायदेवतेंनी आपला निर्णय दाखवलेला सांगितलेला आहे आणि जे काही आहे हे कुठेतरी एक बदनाम करण्यासाठी आणि विरोधकांना कुठेतरी भीतीचं वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालं त्यासाठी अशा प्रकारचे षडयंत्र ते करते, पण नेहमी संघर्षातून सत्याचा विजय होतो हे मात्र स्पष्ट झालेलं आहे.
केदार साहेबांचा पाठिंबा आहे, काय विकासाचा अजेंडा आपला असणार?
आदरणीय केदार साहेबांचा पाठिंबा दोन हजार वीस पासनं काँग्रेसच्या जो ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्यामध्ये महिला शक्ती, आपले शेतकरी बांधव, युथ, आपलं युवक असो, गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील जिव्हाळ्याचा नातं तयार करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. अनेक विकासाची कामे हे काँग्रेसच्या माध्यमातून आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये आम्हाला बघायला मिळेल.
ताई, राजू पारवे हे अ, काँग्रेसचे आमदार आहेत, ते आता शिवसेनेमध्ये जाणार आणि ते लोकसभा लढणार तुमच्या विरुद्ध, म्हणजे अ, काय कसं बघता तुम्ही काँग्रेस?
काँग्रेसचीच लढत असेल? अशी चर्चा आहे.
यामध्ये आता समोर कुठले उमेदवार असतील, काय असतील याबाबत आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नाही. आम्ही आमच्या कर्मावर, आमच्या कार्यावर विश्वास ठेवतो. आम्ही बोलणार नाही तर आमचे कामं बोलतील. मागच्या वीस दोन हजार वीस पासून सातत्याने जो आढावा ग्रामीण भागामध्ये सातत्याने भेटी, दौरे, सगळे कामं बहुमताने जी प्रत्येक निवडणुका ज्या लढल्या आहेत त्या बहुमताने लढलेल्या आहे. आज जो आर एस एसचा बालकिल्ला म्हणून ज्यांना Nagpur जिल्हा म्हणून एक ओळखल्या जाते, त्यामध्ये ग्रामीणचं वर्चस्व काँग्रेसने कायम ठेवलेलं आहे आणि त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल.